हाय गाईज, कसे तुम्ही सर्वजण? तुमचं आज माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो मी ना. खूप दिवसानंतर आपण आज ब्लॉग बनवतो. तर आज चाललो आम्ही भिवंडीची मानाची पालखी घेऊन एकवीरेला. तर सगळी पोरं इथं उभी आहे. कुणाल, जगन, अवधेश सगळे इथं. मी इथे आलो पाणी प्यायला. चल त्यांच्या जाऊ आपण बघू. क्या बोला था फिर से बोल ना.
फोटो भेज एच डी में पहले तू पालकी.
क्या बोला था फिर से बोल.
आज हम लोग जा रहे गोवा,
चल झूठा.
गोवा जा रे.
पिकनिक पे जा रहे गोवा.
ये तो जा रे जा.
ये हमारे अंकल.
संतोष काय बोलतो मग?
काही नाही, चला मंदिरात जाऊ, पाय पडून येऊ मस्त पैकी, मग निघू आपण.
ए भाई लोक टाटा करा रे. तर आम्ही चालले आता इथे देवलान पाया पडायला. दिवस पोरा मागेन पोरा मागेन मग आम्ही चाललो पुरे. यांना के घाई कुणाल के का नाही तुला घाई
अरे क विषय सांगू, निघाचा त्या पोरा एरिया की थांबले नाही.
काही कुत्र्याला माझा आजारी पडल्यान, जाम टेन्शन आले. ये ये पोराचे बाई माझा आजारी पडले.
नाही पोऱ्या लक्ष देस
कोणत्या लक्ष देतो
तुमचा हा.
गौरव का देता जे भाडा लागेल त्याचा आम्हाला.
दोनशे रुपया, पाच सौ रुपया लेगा.
पण एक डायलॉग बघ रे जरा.
का ना रे?
पालखीला चाललं तर काही मंदिरा मोडावं लागतच.
हा का काय बोलशील तू? यावेळी निघत का नाही राहतून?
अबे नहीं, इसमें नहीं, ये जो तू मोड़ा है ना उसमें स्टेपलर मार देता हूँ, खत्म.
मोड़ा क्यों तू लेकिन
टाइट दिया इसने तभी तो मोटा.
यो ये मन कुल्लू मनाली से आया हुआ लड़का है ये.
तो
बस चले का सत्य मग का पाय पाहिजे मंगळवारी येऊन देवलान पालखीन चालली इथं.
पप्पा पा, पाकिस्तानी नाही, पप्पा पाकिस्तानी आणि मम्मी गोवरची.
अरे नाता नाही ये गट्टे भाई वेला बघ केली नाही पालखीला चालले हो का ना तू पालखीला चालले तू. एक ए गण्या, ए गण्या, याने आंघोळ केले का रे?
याला सकाळी तोंड बघले तर माझा आजारी पडेल.
ఎందుకురా నీకు ఏసు బతుకు? ఛీ! ఎందుకురా నువ్వు బతుకుతావు? ఛీ!
चला भेटू तुम्हाला आम्ही डायरेक्ट गावात तिकडे पालखीला. आता इथं पोहोचलेलो आहो, बघू शकता तुम्ही खतरनाक बनवले. तर आरती चालू पुरं. आम्हाला ठेवायचं बॅग नवीन गेलो नाही अजून, लगेच नाही जाणार, थोड्या वेळानं जाऊ आम्ही तिथं. तर गाडी आमची सगळी मंडळीच आहे बोले यांच्या, कोणी जा पोऱ्या नाही इथं आहे, फक्त पाचच जण इथं, बाकी सगळी गायब आहे. आणि कबड्डी लवर रोहन तोंड बघले तर आजारी पडल्यात.
गाईज आम्ही आता निघले, आमच्या पालखी निघले.
हा मग माझी टोपी
जास्त मी जास्त जातो वाटते. नचिकेत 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 काय थांबली इथं?
काय चालले विचारते.
आम्ही चौकात पुरं निघलो, पालखीन पुरे गेली नाही तर आम्ही चौकात पुरे झालो.
सगळ्यात पुरं आम्ही जाऊ
सगळ्यात पुरं आम्ही जाऊ, कारण की आम्हाला ते पुरं जायचं आहे म्हणून ते, कारण लवकर कसा जरा थोडा लवकर यायला बरं ना, आराम करायला भेटेल.
लवकर जरा आराम करायला भेटत पुरं जाऊन.
आम्ही लवकर पुरं आम्हाला चष्मे घालून आता पहिला, कारण की कसं जरा हँडसम दिसतो ना आम्ही.
हा दादा बोल ना,
भेटू तुम्हाला आता पुढच्या रस्त्यात.
दे ना
भाई लोग बोल रहे भूख लगी है, ये तो कभी
पन्या भाई स्पॉन्सर कर रहा है ना.
हाँ ब्लॉग चाहिए इसलिए क्या हेमंत.
या तुम्ही पण खायला
या या तुम्हाला सांगतो.
आता आम्हाला जाम लांब चालत जात आहे सध्या.
उद्या आवडे माझ्या जाऊ कोणीच नाही ना. मला फोन करतो, तुला फोन माझ्या त्याच ना.
ये ना बोलू टीव्हीएस ची
हे चार पाच डोसे खायला चालतील ना?
नाही एकच का
एकच पुरे नाश्ता.
एकच खाऊ ना, एक एक ही खाते का? नाही तर तू और मैं होते.
एक दीड
नाही आम्ही आता इथे पेट्रोल पंपावर थांबलो. हे भाई येलन या येत नाही एक वेळा तर या येलन फोटो काढायला बघते इकडे. या येणार नाही ते फोटोच काढायला बघते इकडे येलन पेट्रोल पंपावर.
खाली फोटो काढायला वर्ष कपडे म्हणतात
नाही भाई यो यो येले यो येले बघते येन पालखीन.
भेट तू भेट पालखीला येत नाही. एक दोन तीन कपडे म्हणतात कपडे कपड्याच्या बी येऊन चालत चल चल येऊन दाखव चल
याने एक तर टोपा दिले.
नाही सगळे दादा
गेल्या वर्षी होतला ते येता नाही, वर्षी गेलं नाही.
गेल्या वर्षी पेपर होता, या वर्षी जरा भयंकर कारण आहे तुम्हाला मी नंतर पुढच्या वर्षी सांगतो.
शपथ घेतले बोलते नाही लोक पुढच्या वर्षी बोलते मी अंग कमी करीन.
आणि कमी करीन.
तुम्हाला भेटू आता आम्ही दोरलीला डायरेक्ट जेव्हा जेव्हा टायमाला भेटू.
जेवाला
याही झाल्या याही झाल्या इकडे येऊन झिडून आता येऊन आम्ही झिडून चाललो. चला काय चालेल येशी ना
ताई कशी येणार?
मांडायला बोलते या येणार आहो कपडे येणार आहो.
ताई कशी येणार?
हेच कपडे घालून निघून झाला का? ए म्हणजे ना काय तू
अहो सॉक्स घ्या ना तुम्हाला. सॉक्स सॉक्स
खतरा दिसता मी.
चला
ए कोण काही येऊन देते त्या सांगा.
मी सेम ठेवला माझ्या बापाचा असताना मी घेऊन दिला आता तुम्हाला सगळा फ्री दिला आता मी. काही घेतले मी सॉक्स नवीन खरेदी.
टाक नवीन खरेदी, नवीन खरेदी केली सॉक्स.
इल्या घेतला बघला मी नाही कसे
एका एका जण होता नवल्यांदा कधी जाणार. ए
एक झाला एक
तुम्ही तुम्ही कधी आलेल्या? ए भाई एक ब्लॉक करते का? अरे भाई सेल तर लागली हो.
सेल करू आपण.
संबंध
इकडं का आम्ही दोघे जीप मध्ये गेलो. ठीक आहे.
हा झाली चालू, झाली चालू.
चोर सांबार बघा हे, चोर सांबार कधी लागले
तो एक तिकडे फिरतं.
फुकाटचा मारायचं काम करायचा.
चांगला का?
तशी ये बाईचा नाद नाही. हेमन हेमन काय घेतले पैसा बाई माझं भरल्यान कवर भरलं माझं आहे ना आधार भरल्यान.
अनबॉक्सिंग
तुम्हाला भेटतो डायरेक्ट आता जेवणाच्या टायमावर. काय अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग.
चाले हजार आहे.
ए गाणी बोला गाणी बोला. आले तुफान to you, happy birthday to you.
Temgarpada Bhadwad Bhadwad गावाचे सुपुत्र आप्पा संतोष आप्पा गुलवी यांचे सुपुत्र चिरंजीव
बाई
भादवड गावाचे सुपुत्र साई संतोष गुलवी यांचा गाण्याचं प्रस्तुत करीत आहे आम्ही. होऊन जाऊ.
आई माझी कोणाला आई माझी कोणाला पावली म्हणजे मित्रा म्हणजे मित्रा पावली म्हणजे मित्रा म्हणजे मित्रा आई माझी कोली ए कोली गो आई माझी कोली ए कोली
पावली गो पावली पावली आई माझी एक कोली एक कोली गो, आई माझी एक कोली एक कोली, आई माझी सर्वानुदाग गो, सर्वानुदाग. आई माझी वाट कोणाची पाहते गो, आई माझी वाट कोणाची पाहते पाहते
म्हणजे मित्राची गो, हे म्हणजे मित्राची
पाहते म्हणजे मित्राची गो, हे म्हणजे मित्राची गो.
भाई आला गो, आई तुझा निशाण भाई आला. नाव का तुझा?
पन्या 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 पनी पनी पन्या टाकाला.
आई तुझा पाण्या कशावाला आला गो, आई तुझा पाण्या कशावाला आला.
ना आला तो टेमगर नाही रे लवडे, यो युट्यूबचा मी नाव आई माऊलीचा.
ए, बुरचट टाका लडका.
ए, त्याला ते पाच रुपये दे
दिलं पैसे मी ते पोरीला.
आपण भिकारी बाय.
ए मनसर
अरे ए प्रेम, अरे मला तरी पैसे दे, माझा आधार पारल्यान,
अरे परलेले ते एकदा तर तुला देऊ जेव्हा ना पालखीला झाले आपण परलेले पैसे नाही घ्यायचे.
माझा आधार पारल्यान सकाळी उतरायला.
माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या.
ए ए पोरांची इच्छा की बैल जावा आता, म्हणा बैल चालल्या जावाला.
शिंगा बघा शिंगा. हेमंत गोरे यांची नवीन खरेदी.
बैल
ए म्हणजे ते मला ते बैल जावाचा बोलते, टॉपचा बोलते हत्यार. हे शिंगा तरी काही नाही.
वाकुली ती घुसलीच ती ना म्हणून.
हा मग आमचं जाणणार ना लागेल.
आमचा जॉनी जाम भारी आहे.
मारीत नाही फक्त तो उचलून आपटते, उचलून फक्त आपटते.
नुसत्या थाई जण डायरेक्ट बॉडी बिल्डरला असतात तशा.
आमचा जॉनी मारीत नाही, फक्त उचलून आपटते.
बोल तुला उसाय.
ए थांब ना,
चल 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 चला पुढे चला.
ए नाही देत का बैल?
कॅन्सल.
बाई जाऊन दे, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल. सांगते पैसे पण तो ते
अरे पैसे पैसे दाखवू, जाऊन दे जाऊन दे.
पैसे बॅग आता ते टेम्पो ठेवले. गाईज आम्ही आता कल्याणमध्ये थांबले हो.
बघू रे लवडा चष्मा चष्मा बघू चष्मा.
सगळे अख्खी पोरं थांबलेली इथं, अख्खी पोरं इथे थांबलेली आहे. हे बी इथं थांबले आम्ही आता. आता जेवायला अजून आम्हाला बरेच लांब जायचं आहे, थोडं थांबू आम्ही इथं. चिन्या वेले बघ हेमंत, काय हो आपण
आता मेट्रो मॉलच्या
मॅट्रो मॉल झाला, आम्ही थांबले आता इथं. भूक पण बाकी लागले, तसं आम्ही नाश्ता बिष्टा परत काही बी गेले. हे नौशादाने आम्हाला थांबवल्या या. तुम्ही बरोबर नाही करा काय?
नाही नाही, आपला व्हिडिओ कॉल चालू.
गाईज दर्शन भेटले आम्हाला इथं आता.
एकविरा माते की
सगळी थांबलेली पालखी बी मागे थांबलेली.
आता पा- आता पालखी गेले, पालखी जवळ आमची मागे पालखी आहे. अरे गाडी लाव ए. इथं आम्ही आता थांबल्या होत्या जॉर्लीला जेवायला.
बाबा काय बोलतोस, ब्लॉग चालू केलेस का?
हो नाही मग
ठीक आहे.
यो सुलतान युएसचा कट्टर फॅन.
कट्टर फॅन आहे आमचा यो. पालखी थांबली, आता आम्ही जेवून घेतो थोडा. जेवलो नाही ते जेवलो नाही ते कळेल रे, जेवलो नाही ते कळेल.
मरशील.
मरशील तुझ्या ना ते.
चल तिकडे चल, घरी पण जेवायला जायचं जरा, पोच पावती करू.
ओके, आता आम्ही जेवण करतो थोडा.
पाळ.
जेवल्या भेटू आईच.
जेवू ना ग तो पापड.
पापूर पापूर नाही तिथं
देवाला मारले पण डाल नाही टाकली अजून.
जेवायला वरली आणि डालच नाही भरली. जेवल्या भेटता तुम्हाला काहीच काही. तिथं आम्ही गेल्या आरण्या सातशे बावीस बघा बा. निस्ता पिसाले यानी यानी पिसले जास्त याला. तुला पाचशे येतात, मी तू व्यसन पकडून दाखव. हा आता हा चल, मी मी पकडतो काय बघा. हे यांनी सांगा ना आता हे व्हिडिओ लिहा. गाईज, आमचा जेवण वगैरे झालेलं आहे. आम्ही बरेच पुरवलो ना, बरेच आम्ही पुरवलं चालत चालत चालता चालता आम्हाला ब्लॉग बनवायचं विसरलेलो आम्ही. यो भाई बघ असं आलो. हे भाई इकडे बघ, वाजव वाजव.
गाईस, खूप एन्जॉयमेंट चालू आहे आमचा.
एन्जॉय भेटले आम्हाला.
जाम एन्जॉय भेटली. बायका कोण मारत रे, कोण कोण मारत.
दे दाखव काय तोंड बिंड दाखव. भेटू तुम्हाला आपण चालता चालता रस्त्यात. आमची पोरं मागे आहे.
काय मस्त चालू आहे ती पण दाखवू.
कॉमेडीची पोरं मागे राहिली ना, आम्ही पुरवलो. तुम्हाला पुरं भेटू. आता एन्जॉयमेंट नाही आहे. ते आणि भाईनी आणले जरा काहीतरी वाटते हल्ली. हे पालखी नाही ते सोड.
हेमंत के बर्थडे में आया
ए अरे ये ये ज्वेलर्स है, ज्वेलर्स के दुकान में अपन ने
या ज्वेलरीचे मालक करता धरता हेमंत मोरे.
गोरे, अरे मोरे ना गोरे. उलटा चष्मा घालले का तुझ्याला? उलटा चष्मा घालताले का तू? तुला काय सोना का चैन करायची का तुला?
अरे तू आता आता टाकला तेल लावून वाडा लावून इकडे वाडा लावून.
काय आवडत पोरांनी श्रीकांत देख ना कैसे खा रे.
ए आवऱ्या, ए आवऱ्या, ए आवऱ्या. तर मित्रांनो, आम्ही आता इथे पोहोचलो. यावी किती झोड घेतले.
इकडे दाखवा थांबून मग.
गाईज, आता आम्ही शनी मंदिराजवळ आम्ही आता पोहोचलो, आमची पहिली वस्तीजवळ.
तर मग आम्हाला खूप आनंद होतो.
आम्ही सगळ्यांपुढे आम्हीच होतो. धावत धावत आम्ही येलो.
तुम्हाला आता आम्ही मंदिर पण दाखवू, शनी मंदिर.
ह्याने आम्हाला जास्त धावली दिली काही सुसाट येले, मजा बी येली, पण धावत आम्ही सगळ्यांना पहिलेच पुरं येलो ना.
मजा आली. आम्ही पुरं आम्हाला जाऊन नव्हतं देत, आम्ही बोललो पोरांना बोलून आणतो ना, आम्हीच पळालो.
आता आम्ही चाललो मंदिरात. पहिला जाऊन आम्ही पहिला जाऊन आपण बसायचा, मग क्षण आपल्याला केलं करा, कारण की पक्का आम्ही चाललो आता.
जाम एन्जॉयमेंट केले पहिला दिवस. आता
चालून चालून आता
खूप आनंद होतो. पोचलो आम्ही आता.
पहिली वस्ती आमची शनी मंदिर.
जाम बरं वाटतं, जाम बरं. तुला काय नेक्स्ट ब्लॉग मध्ये दाखव. नेक्स्ट ब्लॉग चालू आहे.
आम्ही आता थांबलेलो इथं शनी मंदिरात. आम्ही इथे व्यवस्थित करी येतो. याई भाई आमचं जाम फॅन झाल्यान. कवशी आम्हाला ब्लॉग चालू करायचं, कवशी चालू करायचं, यांना काही बोलायचं हे बोला पाहिजे, तुम्हाला काय बोलायचं?
कौशिक ब्लॉग आला सांगता भाई. मला काहीच नाही बोलायचं, मला एकच बोलायचं, मला काहीच नाही बोलायचं, मला एकच बोलायचं, पाय दुखतात, जाम दुखतात.
दुसरे बाई होते, दुसरे बाई होते.
ए बोल भाई. गाईज, पालखी आलेले, पालखी इथे पोहोचलेले. उदो उदो, तू बोल ना, क्या बोलने के तेरे को, तेरे को क्या? ए भाई, इसको क्या बोलने का बता ना. अरे नहीं ना.
ए तुझं नाव काय? नाव काय?
का तू ओळखत नाही का?
तुला वळखायला तू का अंबानी आहे का? हा ए संतोष, याचं नाव संतोष आहे. हे माझा चेला बघू शकता, गोर गरीब बघा. ये ये ब्रास बँड वाले, आई वज्रेश्वरी ब्रास बँड. कोण लपवतो बघा. हे तो बघा. ए बघ, पोर निस्ता पोरीला पोरीला डोला मारताना डोला आले त्याला. हे बघा, काय नाही याचा? हेमंत, हेमंत भगत पोरीला डोला मारतो मग त्याला डोला आल्यात. हे बघा आमचा दुसरा भगत चालले बघा, बिचाऱ्याचं चालून चालून पाय दुखायला लागले. ते सामने बघू शकता आई वज्रेश्वरी ब्रास बँडचे सर्व सदस्य कसे बसलेले आहेत.
तर सदर आपले विशाल भोईर आलेले आहेत. अध्यक्षपद त्याला लागलेलं आहे. बाबा हर्षल बाबू आलेला आहे. हर्षल बघू शकता, जय बघू शकता काही बघा कशी जरा चालून चालून सगळ्यांचे पाय दुखतात, सगळे बसलेले आहेत. बघू शकता तुम्ही काही
हाय गाइस, ये इसकी आईडी I am Agni King, इसको अनफॉलो कर दो पहले जाके.
पायी चालून किती पण किती पण पोढे होते ना, पण बाकी जिद्द नाही सोडणार. शेवटी आईसाठी आईसाठी जिद्द ठेवायला लागते. बघू शकता विनीत पाटील माझा दोस्त. बघू शकता टोपीवाले काका. ओ करण गवली, हो हो हे बघ बघू शकता आपले मंचुरियनवाले दादा, भादवडचे भादवडचे मंचुरियनवाले दादा बघू शकता. या काय केले काय बाबा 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 पुरे वाट लावली. बघू शकता आमची जेवण मंडळी. तर गाईज बघू शकता जेवण मंडळी आमची फूर फार कष्ट करतात. बघू शकता आमचे भगत सुन्या तो भगत आमचा
आपला बोर्ड आणा ना मोठा, तो सायपाकोल्याकडे जा. आपला बोर्ड आहे ना मोठा सायपाकोल्याकडे,
नचिकेत रे, अरे कपडे घाल ना. हो प्रसाद पाटील बघू शकता आमचे लाडके बंधू हे प्रसाद अंक्या भाई, हो अंक्या भाई बघू शकता. आई वज्रेश्वरी ब्रास बँडचे विशाल पाटील तापडोल वादक बबलू बघू शकता. विशाल काकडे भादवड टेमघरपाड्याचे अध्यक्ष आदेश नाईक, आई वज्रेश्वरी ब्रास बँडचे ट्रम्पेटर आदेश नाईक, हर्षल ब्यापो पण आहे बेसवाला. तर आपण शिरा जाऊ आपण आता आई माऊलीच्या पालखी.
तर गाईज आमचा आता पहिल्या दिवसाचा आता ब्लॉग आमचा संपतोय. आता आम्ही पार्ट टू वन बनवले, आता पार्ट टू आम्ही बनवणार आहे. ये भाईची तुम्ही कॉमेडी नक्कीच बघा. भाईनी अख्खा ब्लॉग मचवले भाईनी, नक्कीच तुम्ही बघा ब्लॉग.
उद्या पण येतो मचवाला.
यो ये भाईनी जाम खतरनाक कॉमेडी केली. पुढच्या ब्लॉगमध्ये मला भेटू आम्ही.